नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक golden chance म्हणजे सुवर्ण संधी आलेली आहे बाहेर स्टेटमध्ये आणि स्टेटमध्ये काही choice filling आणि registration करता. तर यामध्ये choice filling MBBS course करता बाहेर राज्यात तेलंगणा स्टेट बाजूचंच, महाराष्ट्राच्या बाजूचे तेलंगणा स्टेट या ठिकाणी चांगल्या प्रतीचे MBBS college आहेत, 23 आहेत. आणि यामधील काही कॉलेजला फी म्हणजे 23 पैकी जे 10 कॉलेज आहेत त्यांचे 11,55,000 पर इयर फी आहे. 6 कॉलेजची 12 लाख पर इयर फी आहे. काही कॉलेजची 13 लाख आहे राहिलेल्या आणि एक कॉलेज 15 लाख पर इयरची आहे. 13,55,000 पण काही कॉलेजची फी आहे. तर एकूण 23 कॉलेज आहे, यापैकी 16 कॉलेज हे 12 लाखाच्या आतमधील असल्यामुळं आणि 4 कॉलेज 23 पैकी 23 नंतर दुसरे 4 कॉलेज एक मायनॉरिटी कॉलेज आहेत आणि यांची 14 लाख पर इयर फी आहे. इथे मात्र विद्यापीठाचा नियम आहे बँक गॅरंटीचा, म्हणजे जेवढी फी तेवढीच बँकेत तुम्हाला बँक गॅरंटी त्या कॉलेजच्या नावावर ठेवावी लागते. काही कॉलेज ऐकतात आणि काही ऐकत नाहीत. तर याचं registration पण कमी झालेलं आहे, याचा कटऑफ पण कमी होऊ शकतो. तर नक्कीच याचा choice filling ही 24 तारखेच्या 24 सप्टेंबर 2025च्या दुपारी 2 वाजेपर्यंतच आहे. फर्स्ट राऊंड करता ही संधी कोणीही गमावू नका. त्याचबरोबर महाराष्ट्राप्रमाणे ज्यांना महाराष्ट्राच्या बाहेर BAMS करायची इच्छा आहे आणि सर्वात जास्त BAMSच्या जागा आणि BAMSचे कॉलेज म्हणजे जवळपास 100 कॉलेज हे BAMSचे Karnataka स्टेटमध्ये आहे आणि इथं खूप जागा रिक्त आहेत. इथे registration करायला एक सुवर्ण संधी आलेली आहे परत, आणि ती म्हणजे 25 सप्टेंबर ते 29 सप्टेंबरच्या दरम्यान सध्या registration करू शकतात आणि 3 ऑक्टोबरपर्यंत याचं registration करायची डेट एक्सटेंड होणार आहे. भविष्यात पण एक्सटेंड डेट होऊ शकते, पण आपण ज्यांनी registration 280-85 मार्कच्या खालील विद्यार्थी जे की महाराष्ट्रात 15% पण लागले नाही, अशा विद्यार्थ्यांनी सुवर्ण संधी गमावू नका. कारण इकडं 2.5 लाख per year, 4 lakh per year, 6 lakh per year अशा फीचे कॉलेज आहेत, पण टोटल पॅकेज बरेच कॉलेज 12, 14, 15, 16 लाख पर इयर फीमध्ये पण आपल्याला इथं ॲडमिशन मिळते. इथं जागा रिक्त राहिल्यानंतर तुम्ही फी न भरता सुद्धा ॲडमिशन कॉलेजवाले मागे 2 वर्षापूर्वी दिलेलं आहे. त्यामुळे registration 2,500 फी भरून प्रत्येकाने जवळपास Karnataka राज्यात 280-85 मार्कच्या खालील आणि 144 मार्कच्या वर विद्यार्थी मार्क आहेत त्यांनी करा. 10% कटऑफ हा आयुष करता कमी होण्याची जास्त शक्यता थर्ड राऊंडला, आयुषचा ऑल इंडिया राऊंड जेव्हा थर्ड राऊंड होईल त्यावेळेस होण्याची शक्यता आहे. त्यावेळेस परत री ओपन registration होईल, ते पुढचा भाग आहे, पण सध्या तरी ही संधी कोणीही गमावू नका. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात मागील राऊंडला 15% जो ऑल इंडिया कोटा 15% स्टेटमधले प्रायव्हेट कॉलेज आहेत, स्टेटमधले महाराष्ट्र स्टेटमधले, ज्याची फी फी जी कॉलेजची असेल ती पूर्ण भरावं लागते आणि त्याला registration ला २०००, डिपॉझिट हे 50,000. तुम्ही जर कॉलेज जॉईन केलात तरी तुमचे डिपॉझिट 50,000 परत मिळणार. मिळाल्यानंतर कॉलेज जॉईन केलात, कॉलेज नाही मिळाले तरी 50,000 डिपॉझिट परत मिळेल. पण तुम्हाला सेकंड राऊंडला जर आता कॉलेज मिळाले आणि तुम्ही जॉईन नाही केलात तर तुमचं डिपॉझिट जप्त होईल. या कारण इथं registration पण कमी होतं आणि याचा कटऑफ पण कमी होतो. मागील राऊंडला ती या ठिकाणी 1100च्या पुढं जागा होत्या आणि registration मात्र 3800 झालं होतं. त्यामुळे 292 BMSचा कटऑफ आला होता, BHMSचा 182 मार्कापर्यंत कटऑफ या 15%चा आला होता. ज्यांना कमी मार्क आहेत नक्कीच त्यांनी महाराष्ट्रात registration चान्स आहे. याचं 22, 23, 24 सप्टेंबरपर्यंत registration आहे आणि registration नक्कीच आपण 24 सप्टेंबरच्या आत ज्यांना पण 15%चं registration करायचं आहे त्यांनी 24 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट BMS BHMS कॉलेजच्या कोर्सकरता नक्कीच registration करा. इथे कटऑफ कमी होतो. या सगळ्या golden chance हे जे BMS BHMS MBBS याचे संधीचं सोनं करा आणि कटऑफ कमी नक्की येणार आहे. या सर्वांना जे कमी मार्कावर विद्यार्थी लागतील, कमी फीवर लागतील त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.